नमस्कार, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्ही पी एम किसानचे अठरा हप्ते घेतले असाल तर यापुढे तुम्हाला एकोणीस हप्ता मिळणार नाही, कारण आता तुमच्यासाठी फार धक्कादायक बातमी आलेली आहे. आता तुमच्या घरात जर हे पाच वस्तू जर आढळल्या तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तुमच्या आता धक्कादायक बातमी आली आहे. तर तो पाच वस्तू कोणत्या आता तर बघा. तर सर्वात आधी तुम्ही पी एम किसान योजनेचे नियम बदलता आहे. या पाच वस्तू जर तुमच्या घरात असतील तर आता तुम्हाला जेल होऊ शकेल. आता तुमच्या जर पाच वस्तू तुमच्या घरात असेल तर तुम्हाला आता जेलही होऊ शकते. तर बघा, पी एम किसान योजनेचा लाभार्थींना जर तुम्ही असाल आणि तुम्ही जर या अटी पूर्ण केल्या नाहीत तर तर तुम्हाला जर अटी विरोधात जाऊन तुम्ही की पी एम किसानचा योजनेचा लाभ घेतला तर असेल तर तुमच्यावर आता कारवाई होऊ शकते. तसंच हा पाच वस्तू जर तुमच्या घरात सापडला तर कारवाई होऊन मागचे पैसेही वसूल होतील, तर तसेच पुढे हप्ते बंद होईल, पण मोठ्या कारवाईत सामना करावा लागणार आहे. तर बघा, पी एम किसानचे शेतकऱ्यांनो, तुमच्या घरात जर हे पाच वस्तू जर आढळल्या ना तर तुम्हाला कारवाई करण्यात येणार. तर आता वरून एका अपडेट आली आहे, पर बघा ती अपडेट काय आहे, तर पण आलेली आहे. पण किसान हे योजनेचा हप्ता येणार आहे, पण दोन हजार पंचवीस पासून वाढणार आहे. त्यांचे बोलते जात आहे की त्यांच्याबरोबर पी एम किसान योजनेमध्ये काही नियम पण बदलणार आहेत आणि या जर पाच वस्तू तुमच्या घरात सापडल्या तर तुमचा कारवाई तर होईलच, पण आणि तुमच्या मागचे जे हप्ते घेतले आहेत त्यांचे पैसेही देखील वसूल केले जाणार. पण या आता पाच वस्तू कोणती असणार आहेत तर बघा ती पाच वस्तू. तर तुम्ही हे जर पाच वस्तू घेतल्या असेल तर तुम्हाला कारवाई करण्यात येणार आहे आणि तुम्ही तर हे तुमच्यापाशी तर नसावंच असावं. पण पण आता बघा, पी एम किसान योजनेचा हप्ता वाढणार आहे आणि तो आता सहा हजारवरून नऊ हजार केला जाणार आहे आणि त्याची तारीख देखील तुम्हाला सांगणार आहे. परंतु आता काही शेतकरी योजनेचा बाहेर पडणार आहेत आणि आता काही शेतकऱ्यावर तर कारवाई पण होणार आणि या पाच वस्तू तुमच्या घरात जर असतील तर तुमच्यासाठी तर अडचणच निर्माण होणार आहे आणि या तुमच्यात कारवाई देखील होऊ शकणार आहे, जेलही होऊ शकेल. लवकरात लवकर तुम्ही हे आपल्या घरामध्ये या पाच वस्तू आहेत ते चेक करा. तर बघा, तुमच्या घरात जर हे पाच वस्तू असतील तर तुमच्यात कारवाई तर करण्यात येईल. तर तुम्ही लवकरात लवकर बघा तुमच्या घरात ते पाच वस्तू आता का. जर पी एम किसान योजनेचे काही हप्ते तुम्ही जर पैसे घेतले असेल आणि तुम्ही एकोणीस हप्त्याची वाट बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण हा पाच वस्तू जर तुमच्या घरात असतील तर आधीचे पैसे तर विसराच, परंतु आता आधीचे पैसे जे आलेले आहेत तर तेही वसूल होईल, पण जबरदस्त कारवाईचा सामना करावा लागेल, कदाचित जेल होई होऊ शकेल, कारण आता नियम कडक करण्यात आले आहेत आणि या नियमामुळे तुम्हाला आता जास्त तुम्हाला घाबराट होणार आहे. आणि हे कोणते नियम आहे तर बघा, मग कोणत्या त्या पाच वस्तू आहेत ज्याविषयी तुम्हाला धडधडा तुमचे काळीज करत आहे. तर बघा, आपण संपूर्ण सविस्तर जाणून घेऊया. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण आता हप्ता वाढणार आहे, त्यासोबत नियम नियम बी कडक होणार आहे आणि या कदाचित येणारा एकवीस हप्ता तीन हजार असू शकतो, कारण आता वर्षाला नऊ हजार मिळण्याची दाट शक्यता आहे. सरकारला लक्षात आले की हा हप्ता शेतकऱ्यांना पुरेसा नाही आणि त्यामुळे हा हप्ता नऊ हजार होण्याची शक्यता व्यक्त केली आहे.